नमस्कार मित्रांनो, जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने 100% अनुदानावर झेरॉक्स व शिलाई मशीन अर्ज सुरू झाले आहेत. मित्रांनो, 31 मार्च 2024पर्यंत पात्र अर्जदारांनी अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. तुम्हाला जर 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन आणि शिलाई मशीन हवी असेल तर तुमचा अर्ज लगेचच सादर करून घ्या. याविषयीची सविस्तर माहिती आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो पहा, 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन 31 मार्चपर्यंत करा अर्ज. जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने मागासवर्गीय लाभार्थी दिव्यांग व्यक्तींसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन वाटप केली जाते. त्यासाठी गरजूंनी 31 मार्चपर्यंत अर्ज करणे गरजेचे आहे. दिव्यांग व्यक्ती मागासवर्गीय लाभार्थींची सामाजिक आर्थिक उन्नती साधण्यासाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबवल्या जातात. याच धर्तीवर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागातर्फे 100% अनुदानावर झेरॉक्स मशीन, शिलाई मशीनसाठी अनुदान मिळते. लाभार्थींनी झेरॉक्स मशीन, शिलाई मशीन विकत घेऊन त्याद्वारे स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, त्यातून आपली प्रगती साधावी हा शासन प्रशासनाचा हेतू आहे. या योजनेसाठी गरजूंनी 31 मार्चपर्यंत अर्ज करावेत. त्यानंतर येणारे अर्ज शासनाकडून ग्राह्य धरले जाणार नाहीत, याची नोंद अर्जदारांनी घ्यावी. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय पात्रता लागते तर पहा, लाभार्थी मागासवर्गीय किंवा दिव्यांग असावा, 18 ते 60 वर्षातील असणे गरजेचे आहे. त्यानंतर वार्षिक उत्पन्न 1 लाखाच्या आत असणेही गरजेचे आहे. यासाठी मित्रांनो कोणती कागदपत्रे लागणार ते पहा. आता जातीचा दाखला, दिव्यांग प्रमाणपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी दाखला, ग्रामसभेचा ठराव, शाळा सोडल्याचा दाखला यासह इतरही कागदपत्रे लागू शकतात. मित्रांनो, जिल्हा परिषदेकडून कोणकोणत्या योजना राबवल्या जातात ते पहा. आता स्प्रिंकलरसाठी 90% अनुदानावर जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जातात. त्यात स्प्रिंकलरसाठी 90% अनुदान दिले जाते. याद्वारे शेती सिंचनासाठी शेतकऱ्यांना लाभ होतो. त्यानंतर झेरॉक्स मशीनसाठी 100% अनुदान दिले जाते. झेरॉक्स मशीन घेऊन कोठेही व्यवसाय सुरू करता येतो. दिव्यांग व्यक्तींनाही हा व्यवसाय करणे सहज शक्य होते. यामुळे दिव्यांग व्यक्ती मागासवर्गीयांसाठी 100% अनुदानावर झेरॉक्स मशीनचे वाटप होते. त्यानंतर शिलाई मशीनसाठी 100% अनुदान. शिलाई मशीन घेऊनही लाभार्थी महिला पुरुष आपला व्यवसाय सुरू करू शकतात. या शिलाई मशीनसाठीही जिल्हा परिषद समाज कल्याण विभागाच्या वतीने 100% अनुदान दिले जाते. अशा प्रकारे मित्रांनो, या 100% अनुदानावर झेरॉक्स आणि शिलाई मशीन योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही आताच 31 मार्च 2024च्या अगोदर जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये अर्ज करू शकता. मित्रांनो, ही योजना फक्त जालना जिल्हा परिषदेच्या वतीने राबवण्यात येत आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण माहिती आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग धन्यवाद.